शेतकरी मित्र नमस्कार. चार जिल्ह्यांना गारपिटीचा इशारा. आज आणि उद्या मराठवाडा विदर्भासह काही ठिकाणी पावसाचा अंदाज. मागील 4 दिवसांपासून मराठवाडा आणि विदर्भात काही भागांमध्ये पाऊस तर काही ठिकाणी गारपीट झाली. हवामान विभागाने आज आणि उद्या मराठवाडा तसेच विदर्भातही काही भागांमध्ये पावसाचा अंदाज दिला आहे. तर विदर्भात आज काही ठिकाणी गारपीट होऊ शकते असाही अंदाज हवामान विभागाने वर्तविला आहे. हवामान विभागाने आज विदर्भातील भंडारा, चंद्रपूर, गोंदिया, नागपूर या जिल्ह्यांमध्ये काही भागात विजा आणि मेघगर्जनेसह हलक्या सरी व गारपिटीचा अंदाज दिला. यावेळी 50 ते 60 किलोमीटरपर्यंत प्रतितासाने वेगाने वारे वाहण्याची अंदाज आहे. तर यवतमाळ, वाशिम, वर्धा, गडचिरोली, बुलढाणा, अमरावती या जिल्ह्यामधील काही ठिकाणी विजा आणि मेघगर्जनेसह हलक्या पावसाचा अंदाज असून यावेळी 30 ते 40 किलोमीटर प्रति तास वेगाने वारे वाहतील असाही अंदाज हवामान विभागाने दिला आहे. तर आज मराठवाड्यातील लातूर, नांदेड, हिंगोली आणि परभणी जिल्ह्यात काही ठिकाणी हलक्या सरीची शक्यता असल्याचे हवामान विभागाने म्हटले आहे. उद्या म्हणजेच बुधवारपर्यंत विदर्भातील काही भागात पावसाचा अंदाज व्यक्त केला आहे. तसेच विदर्भातील नागपूर, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, भंडारा, अमरावती या जिल्ह्यांमधील काही भागांमध्ये हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाजही हवामान विभागाने दिला आहे. शेतकरी मित्र हो, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून समोरील दिलेले बेल आयकॉन नक्की प्रेस करा. धन्यवाद.